नमस्कार आजची कथा आहे तिसरी पोळी पत्नीच्या मृत्यूनंतर रामेश्वरचे सकाळी आणि संध्याकाळी आपल्या मित्रांसह गप्पाटप्पा करून उद्यानात फिरणे नेहमीचे ठरले होते तसा घरात त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता प्रत्येकजण त्याची खूप काळजी घेत असे आज सर्व मित्र शांत बसले होते एका मित्राला रुद्राश वृद्धाश्रमात पाठवल्याबद्दल दुःखी होते तुम्ही सर्वजण मला नेहमी विचारत असता मी देवाला तिसरी पोळी कशासाठी मागतो आज मी सांगेन रामेश्वर बोलला सुन तुला फक्त दोनच पोळ्या देते का एका मित्राने मोठ्या उत्सुकतेने विचारले नाही यार असं काही नाही सून खूप छान आहे वास्तविक पोळी चार प्रकारची असते पहिल्या मजेदार पोळीमध्ये आईची ममता आणि वात्सल्य भरलेले असते जिच्या सेवनाने पोट तर भरते पण मन कधीच भरत नाही एक मित्र म्हणाला शंभर टक्के खरं आहे पण लग्नानंतर आईची भाकरी क्वचितच उपलब्ध असते दुसरी पोळी ही पत्नीची आहे ज्यामध्ये आपुलकी आणि समर्पणाची भावना आहे जी पोट आणि मन दोन्ही भरते तो पुढे म्हणाला आम्ही असा विचार केलाच नाही मग तिसरी पोळी कोणाची आहे एका मित्राने विचारली तिसरी पोळी ही सुनेची आहे ज्यात फक्त कर्तव्याची भावना आहे जी थोडी चव देते आणि पोटदेखील भरते सोबतच चौथ्या पोळीपासून आणि वृद्धाश्रमाच्या त्रासापासून वाचवते तिथे थोडा वेळ शांतता पसरली मग ही चौथी पोळी कसली आहे शांतता मोडून एका मित्राने पुन्हा विचारले चौथी पोळी ही कामवाल्या बाईची आहे जिच्याने आपले पोटही भरत नाही किंवा मनही भरत नाही ही हमी नसते मग माणसाने काय करावे आईची उपासना करा बायकोला चांगला मित्र बनवून आयुष्य जगा सुनेला आपली मुलगी समजून तिच्या लहान सहान दुर्लक्ष करा जर सुन आनंदी असेल तर मुलगा देखील तुमची काळजी घेईल जर परिस्थिती आम्हाला चौथ्या पोळीपर्यंत आणते तर देवाचे आभार माना की त्याने आपल्याला जिवंत ठेवले आहे आता चवीकडे लक्ष देऊ नका फक्त जगण्यासाठी फारच थोडे खावे जेणेकरून म्हातारपण आरामात कापले जाऊ शकेल सर्व मित्र शांतपणे विचार करत होते की खरोखरच आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला देवाने चौथ्या पोळीपर्यंत नाही नेले तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा शेअर करायला अजिबात विसरू नका कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद